नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य या पुस्तक परिचयाच्या तिसऱ्या भागामध्ये आपण आज पोहोचलेलो आहोत. मागच्या दोन भागामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांना ईश्वरी अवतार का मानावं किंवा का मानलं जातं याबाबत प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी केलेलं विश्लेषण बघितलं. त्याच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकर असं म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांची एकंदरीत व्यक्तित्वाची रचना करत असताना, व्यक्तित्वाची इमारत उभी करत असताना अनेक अडथळे आहेत आणि त्यामध्ये ते शीर्षक असं लिहितात, मनोरचनेचे काही अडथळे. आपण तो पॅराग्राफ आता वाचूया. कुरुंदकर असं म्हणतात, छत्रपतींच्या अभ्यासाला त्यांना ईश्वरी अवतार मानणे हा एवढा एकच अडथळा नाही, अजून पुष्कळ अडथळे आपल्या मनोरचनेमुळे निर्माण झालेले आहेत. विशेषतः समाजाला नाट्यमय रोमांचकारी घटनांची जास्त आवड असते. अशा नाट्यमय घटनांवर लक्ष खिळून राहणे म्हणजे मग खरे कर्तृत्व दृष्टीआड होण्याचा धोका असतो. सर्वसामान्य माणसांनी स्वतःच्या कल्पनेतून आणि स्वप्नरंजनातून जसे नेहमीच चित्र उभे केलेले असते, त्यामुळे मिळते जुळते असे वास्तवावर चित्रे खरे नसते. महाराजांच्या जीवनात रोमांचकारी घटना म्हणून त्यांचा उल्लेख करता येईल अशा घटनांची संख्या तर 5-6 पेक्षा जास्त नाही. या रोमांचकारी घटनातील पहिली अद्भुत घटना अफजल खान वध ही आहे. त्यानंतर म्हटल्यास पन्हाळ्यावरून पलायनाची अद्भुत घटना आहे. म्हटल्यास तिचा संबंध शिवाजी महाराजांपेक्षा बाजीप्रभू देशपांडे यांच्या बलिदानाशी अधिक आहे. यानंतर शाहिस्ते खानाची नाट्यमय घटना, सुरतेची लूट ही काही नाट्यमय घटना म्हणता येणार नाही. मुरारबाजीचे बलिदान, तानाजी मालुसरेचे बलिदान या घटना नाट्यमय असल्या तरी प्रत्यक्ष शिवाजीच्या जीवनातील अजिबात नाही. आग्र्याहून सुटका ही या चरित्रातील शेवटची नाट्यमय घटना आहे. पहिल्या नाट्यमय घटनेपूर्वी 29 वर्षाचा दीर्घकाळ नाट्यशून्य काळ आहे. शेवटच्या नाट्यमय घटनेनंतर पुन्हा नाट्यशून्य अशी 14 वर्ष गेली आहेत. सगळ्या नाट्यमय घटनांचा कालखंड हा उणापुरा 7 वर्षाचा आहे. 50 पैकी 7 वर्ष 50 पैकी 7 वर्षात ज्या 5-6 नाट्यमय घटना घडतात त्याच्या आधारे आपल्या आवडत्या नायकाची वाङ्मय पूजा बांधता येते. पण अशा नाट्यमय घटना कर्त्या पुरुषाचे कर्तृत्व सांगण्यास फारशा उपयोगी नसतात किंवा पडत नाही. राष्ट्र उभारणी चिवटपणे सातत्याने दीर्घकाळ सामान्य घटनांच्या पासून होत असते. राष्ट्राच्या काय की व्यक्तीच्या काय जीवनात नाट्यमय घटना फारच थोड्या असतात. आणि सत्य समजून घ्यायचे तर नाट्यमय घटनांमागे असणारी गुंतागुंतीची वृक्ष गद्यमय कहाणी जास्त महत्त्वाची असे. छत्रपतींचे कर्तृत्व समजून घेताना या रोमांचकारी घटनांचा मोह आपण टाळला पाहिजे.
आता या मनोरचनेचे काही अडथळे या शीर्षकामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकर असं म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 50 वर्षाचा आयुष्याचा कालखंड जर लक्षात घेतला तर त्या कालखंडामध्ये अगदी मोजक्या काही नाट्यमय घटना घडलेल्या आहेत आणि त्या नाट्यमय घडलेल्या घटनांच्या अनुषंगाने इतिहासावर आधारणारे अनेक नाट्य हे उभे राहिलेले आहेत. आणि पुन्हा नरहर कुरुंदकर असं म्हणतात की याच नाट्यमय घटना समाजाला अतिशय आवडत असतात आणि त्याचा धोका म्हणजे त्या व्यक्तीची खऱ्या अर्थानं कर्तृत्व दृष्टीआड होण्यापाठीमागे असतो. कारण की आजही समाज आपण बघितलं, शिवाजी महाराजांच्या नाट्यमय घटनांवरच आधारित आपण त्यांचा इतिहास समजून घेत असतो, परंतु त्याच्या पलीकडं छत्रपती शिवाजी महाराज काय आहे हे आपण समजून घेत नाही. आणि तितक्याच नाट्यमय घटना आपल्याला शिवाजी महाराजांच्या जीवनाबाबत आपल्याला माहिती असतात. जरा उदाहरणार्थ आपण पन्हाळ्यावरनं शिवाजी महाराजांची झाली सुटका, याच्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे सर्वात महत्त्वाचे होते. त्यानंतर तानाजी मालुसरेचं गड आला, पण सिंहगडावरचं त्यावेळेचं ते बलिदान, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तसा पाहिला तर काही रोल नव्हता यामध्ये. परंतु कुरुंदकर असं म्हणतात की आग्र्याची सुटका, अफजल खान वध, शाहिस्ते खानाची बोटे या काही महत्त्वपूर्ण 5-6 घटना ज्या आहेत त्याचवर छत्रपती शिवाजी महाराजांचा रोमांचकारी इतिहास उभा केला गेला आहे. परंतु त्या पलीकडेही छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या प्रमाणात आहे, ते आपण कधीतरी समाज म्हणून समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या नाट्यमय घटनांच्या पाठीमागे न लागता, यांच्या गुंतागुंतीमध्ये न अडकून घेता समाजाने छत्रपती शिवाजी महाराज या नाट्यमय घटनांच्या पलीकडे जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कळतील. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे, नाट्यमय घटनांमुळे खरं कर्तृत्व जे आहे ते कर्तृत्व दृष्टीआड होऊ शकतं, असं कुरुंदकरांचं म्हणणं आहे. म्हणजे एकंदरीतच काय, या परिच्छेदामध्ये कुरुंदकर असं म्हणताय की छत्रपती शिवाजी महाराज समजून घेत असताना त्यांच्या आयुष्यात घडलेल्या काही नाट्यमय ज्या घटना आहे, म्हणजे नाट्यमय घटना म्हणजे त्याच्यावर नाटके उभं राहिलीत अशा महत्त्वाच्या घटना, म्हणजे त्या घटना इतिहासामध्ये झालेल्या आहेत, मुद्दा तो अजिबात नाही, परंतु त्यांचा अवडंबर करून समाजामध्ये मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज दाखवले गेले आणि खरा कर्तृत्व असणारे शिवाजी महाराज हे पाठीमागे पडले. म्हणून कुरुंदकर असं म्हणताय की या नाट्यमय घटनांच्या पलीकडे जाऊन शिवाजी महाराज समजून घेणं हे आपल्या सर्वांचं कर्तृत्व आहे, कर्तव्य आहे, असं या तिसऱ्या महत्त्वाच्या भागामध्ये म्हणतात. आणि पुढचा भाग जो आहे तो आपण पुढच्या भागामध्ये समजून घेऊया. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा.